वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या 25 वर्षीय तरुणीचा सायंकाळी मृत्यू झाला. अधिक उपचारासाठी रुग्णवाहिका उपलब्ध झाली नसल्यानं हा प्रकार घडला. तसेच डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या तरुणीला जीव गमवावा लागला, असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर ग्रामीण रुग्णालयात मोठा तणाव निर्माण झाला होता. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे भूतेश्वरवाडी येथील सुंदरा प्रकाश शिवगण या 25 वर्षीय तरुणीची प्रकृती बिघडल्यानं तिला दुपारी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. तिथं तिच्यावर प्राथमिक उपचार सुरू होते. मात्र काही वेळानंतर तिची प्रकृती गंभीर झाली. तिला पुढील उपचारासाठी नेण्यासाठी रुग्णालयात रुग्णवाहिकाच उपलब्ध नव्हती. अखेर तिच्या गावातील किशोर दळवी यानं त्या तरुणीला आपल्या खाजगी वाहनातून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ती खांबाळ इथं गेली असता तिचा मृत्यू झाला. यानंतर तो मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेवरून संबंधित विभागाची कान उघडणी केली.
पेशंट आहे, या लोकांना तुम्ही का कल्पना दिली नाही, का नाही सांगितलं हा प्रॉब्लेम आहे म्हणून?
108ला रिपीट कॉल केला होता सर, नंतर मग 102ला मी इन्फॉर्म करायला होतं. 108ला कॉल केला होता सर, 108ची गाडी लवकर आली नाही. नंतर दुसरा कॉल केला होता वाटतं त्यांनी, तर 108ला 108ची गाडी जी आहे ती आपली ऑलरेडी दुसरा कॉल घेऊन गेलेली पहिला कॉल मोठे सर ऑलरेडी होते सर त्यावेळेस. दुसरी गाडी जी आहे ती बुक करण्याच्या अगोदर मग ड्रायव्हरनी गाडी घेऊन जातो म्हटलं होतं, मग ते घेऊन गेले. हो, 102 आहे सर आपल्याकडे, परंतु ते
तुम्हाला सांगितलं का नाही?
हा बरोबर.
शांत बस, थांब.
शांत नाही, यांना दाखवायलाच पाहिजे, तिथे चालते त्यांची. हा
डॉक्टरच काय?
का घरी नोकऱ्या करायला
8 पर्यंत ड्युटी आहे तर कशाला ग्राउंडवर जातो
यांना नोकऱ्या करायच्या का खेळायला जायचं आहे?
तुम्ही? 2 वाजता क्वार्टर्स वरती गेलाय आणि आता आम्ही सगळेजण आल्यानंतर येताय 7 वाजता. लाज वाटत नाही विचारायला? गाडी डिझेल नाही, 3-3 वेळा फोन लावून फोन उचलत नाही 108 वाला. रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यायची जबाबदारी कोणाची आहे? पेशंटचं नाव सांगता, पेशंट बोलवायचं म्हणून सांगता.
आपल्याकडे ऑक्सिजन अवेलेबल आहे. ऑक्सिजन लावायला तर 97% जर सॅच्युरेशन असेल सर, तर ऑक्सिजन लावण्यात काही प्रॉब्लेम नाही.
का नाही लावलं ऑक्सिजन? तुम्ही अँब्युलन्स मिळत नाही म्हणून का नाही सांगितलं यांना? ही अडचण का नाही सांगितली? किती ते किती ड्युटी होती तुमची?
8, 9, 8 ते 9.
हा, 8 पर्यंत तिकडे ग्राउंडवर, एक आहे क्वार्टर्स मध्ये, तू आहे ग्राउंडवर.
जा, यांची एनसी करा, चला.
पोलीसही रुग्णालयात दाखल झाले होते. या घटनेला जबाबदार असणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी नातेवाईक आणि ग्रामस्थांनी केली. उशिरापर्यंत मृतदेह ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आला होता. याबाबत रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अर्जुन नरोटे म्हणाले, सुंदरा शिवगण हिची प्रकृती गंभीर होती. ती रुग्णालयात दाखल झाली त्यावेळी ती बेशुद्ध अवस्थेत होती. तिच्यावर प्राथमिक उपचार रुग्णालयात करण्यात आले होते असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
या ठिकाणी आज वैभववाडीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये एक 24 वर्षाची मुलगी, हसती खेळती परिवारातली अत्यंत गरीब घराण्यातली मुलगी आज आपल्याला सोडून निव्वळ ह्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे निव्वळ सोडून गेली आहे.
पेशंट तडफडून मेले, क्रिकेट खेळायला जातात. काय ठीक आहे, उपचार करताना मनुष्य मरणारच, अर्ध्या तासात मरणार, पण तुमच्याकडून होणार आहे ते करा.
याचं दुःख आहे.
उपचार करायला लोक इथे येतात तिथं जीव जाईपर्यंत तरी तुम्ही पेशंट जवळ थांबा.
अतिशय सुसज्ज असं प्रशासन राणीसाहेबांनी निर्माण केलं, सुसुविधा निर्माण केल्या. निव्वळ इथल्या डॉक्टरांच्या भोंगाळ कारभारामुळे हा सगळा प्रकार आजचा या ठिकाणी घडला आहे.
आपल्याला कळतंय की हा पेशंट 15-20 मिनिटांनी, अर्ध्या तासाने मरणार आहे, तुम्ही थांबा ना तिथे. तुम्ही टाकताय पेशंटला आणि तुम्ही क्रिकेट खेळायला जाताय समोर.
आज बरोबर 3 वाजता माझ्या बाजूच्या घरातील प्रकाश शिवगण यांची मुलगी सुंदरा प्रकाश शिवगण, वय वर्ष 24, हिला जेवल्यानंतर उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यानंतर तिथल्या आईवडिलांनी हॉस्पिटलला घेऊन आले.
काय आहे? काय माणुसकी आहे का नाही? त्यांना पण बरं वाटलं असेल ना, काहीतरी मेहनत करतात, काहीतरी करतात, इथे काही सुखसुविधा नाही आहे. एक तडफडते ते पेशंटला ऑक्सिजन आहे, साधं ऑक्सिजन लावलं नाही.
बरोबर 3:30 वाजता या ठिकाणी आले असता तिला चेकअप देखील केलं नाही.
आणि आता ती मेल्यानंतर खांदं भरतात, 98 O2 आहे, अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे.
सिस्टर आल्या, सिस्टरांनी सलाईन लावलं, डॉक्टर उपलब्ध नव्हते, doctor रूमवरती होते. डॉक्टरांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर प्रेशर आणि BP ह्या सगळ्या गोष्टीची तपासणी केली असेल का माहीत नाही मला, पण सलाईन लावलेलं त्या ठिकाणी आढळलं.
काय खोटं खोटं किती खोटं करणार तुम्ही?
मुलीची परिस्थिती अत्यंत बिकट होत गेली, श्वासोश्वास गेला, तिला त्रास होत गेला आणि धापा टाकायच्या परिस्थितीत ती बेशुद्ध अवस्थेच्या भूमिकेत हे करत होती. पण निव्वळ डॉक्टर हे बघायची भूमिका घेत राहिली. साधी ॲम्ब्युलन्स किंवा ऑक्सिजन लावण्याची मानसिकता देखील दाखवली नाही. कोणती तरी प्रायव्हेट गाडी करा आणि तुम्ही घेऊन जा म्हणून सांगितलं. बराच वेळानंतर प्रयत्न करून या ठिकाणी आम्हाला ॲम्ब्युलन्स सापडली नाही, पण निव्वळ माझ्या प्रायव्हेट गाडीतून मला कळाली घटना. त्यानंतर मी येथे धावत आलो. माझ्या स्वतःच्या गाडीतून घेऊन जात असताना पुढच्या 10 मिनिटात खांबाळ्याच्या आसपास मी पोचलो असेल आणि मुलगी त्या ठिकाणी श्वासोश्वास किंवा हे घ्यायची बंद आली. अशा परिस्थितीत इथले डॉक्टर, असंवेदनशील डॉक्टर, ह्या त्या मुलीला चेकअप करायचे सोडून इतरही पेशंट आज हॉस्पिटलमध्ये बरेचसे आहेत, तिकडे दुर्लक्ष करून हा डॉक्टर येथील कर्मचारी सगळा निव्वळ कोणी क्वार्टर्सवरती आहे, कोणी आरामात इकडे तिकडे फिरतो आहे. हा स्वतः डॉक्टर हा ग्राउंडवरती खेळताना आढळला आहे. दिवसभर असे असंख्य नागरिक आमच्या वैभववाडीतील हाल हे दररोजचे हाल होत आहेत. निव्वळ ह्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे ह्या सगळा प्रकार घडला आहे. आज देखील आम्ही ही बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या डॉक्टरांवर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाने योग्य याची दखल घेऊन योग्य चौकशी व्हावी ही आमची प्रमुख मागणी असेल आणि गरीब कुटुंबातील घराला त्या मुलीला योग्य तो न्याय मिळावा ही विनंती करतो. धन्यवाद.